राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> आई जीव देईना आणि बाप भीक मागू देईना अशी परिस्थिती माझी झाली. थोडं काय आहे, वातावरण चेंज झालं ना की शुगर पेशंट असल्यामुळं थोडं ताप बीप असा प्रकार चालू असतो, तसं कंट्रोलमध्ये विषय आहे. पण ती रोज डेली अपलोड म्हणजे व्हिडिओ टाकावा लागतो, म्हणून आता एक स्टोरी तुम्हाला मस्त सांगूनच टाकतो. बुलढाणा आपला जिल्हा महाराष्ट्राचा, बुलढाणा जिल्ह्यातला मलकापूर नावाचा तालुका आहे आणि देवदाबा नावाचं गाव आहे. या ठिकाणी घडलेली घटना आहे आणि अशी घटना आपल्या आयुष्यात घडून याची काळजी घ्या. फार असं विचित्र अशा प्रकारची घटना आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घटनेचा शेवट हा वाईटच होतो. शरद संकपाळ, साधना संकपाळ हे संकपाळ कुटुंब 2-2.25 एकर जमीन आपली, पण ह्या शरदराव फार कष्टाळू माणूस. तो काय करायचा, त्याची जमीन कसून कांदा बिंदासारखी पिकं तो घ्यायचाच, पण त्याची जमीन कसून ते लोकांचं 4-10 एकर वाट्याने करायचा. त्यामुळे थोडं पैशाची आवक आणि कष्ट लय पडायचं त्याला. साधनाकून त्याची अपेक्षा काय होती, बाई तो रानात येऊ नको, चार मजूर लावलं तर बायांच्या मागं येऊ नको, पण घरातलं व्यवस्थित बघ. आणि तसं पण नवीन लग्न झाल्यापासून 2 मुलं त्यांना झाली. मुलं झाल्यानंतर मुलांना लहानाची मोठं करणं, त्यांची काळजी घेणं हे ते, त्याच्यामुळं बाईला काय घराच्या बाहेर जायला जमत नाही. साधना संकपाळचा एक विषय होता, तो असा होता, बाई थोडीशी उंचीला कमी पण टकटकीतलं आहे. चेहरेपट्ट्या थंबनेलमध्ये बघू शकता तुम्ही, चेहरेपट्टी, तिचं पाणीदार डोळे, तिची ती शरीरयष्टी एकदम काटक आणि चपळलंय. हा अशी मरतमड्यासारखी नाही की चियाकर म्हणलं तर 10 पावलं चालायला आणि 50 पावलं या तसला विषय नाही तिचा. हा ती आपली कसं चपळबाई आणि अशा प्रकारची चांगल्या प्रकारची सुंदर मुलगी ही साधनाच्या रूपाने ह्या शरदला मिळालेली. एक मुलगा झाला आहे 8 वर्षाचा, दुसरा झाला आहे 6 वर्षाचा, म्हणजे एकूण 9-10 वर्षाचा प्रपंच. 18व्या वर्षीचं जर लग्न जर झालं असेल तर साधारण तिचं वय 28, 28.5, 29 धरून चाला. 28, 29 वय. आणि मी काय माझं सांगणं आहे की बा 30 ते 40मध्ये थोडं जास्त जपा, तुम्हाला सांगतो. सांगळा बिंगळा आपलं भरणं बिरणं व्यवस्थित काढा. सांगळा जर काढणा गेला नाही तर प्रॉब्लेम हा ठेवलेला आहे. हा आणि ते काय कुणी या गोष्टी बोलून दाखवत नाही, बोलत नाही, तोंडाची दाबाडा उचकटत नाही, डायरेक्ट बॅग भरून पळून जातात. लय अवघड काम आहे, त्याच्यामुळं सावध. आणि याच्यात एक चूक या शरदरावची पण आहे.
त्याची मेंटॅलिटी आता काय, आपला प्रपंच होऊन चुकला आहे. अरे प्रपंच चुकला नाही, खरं प्रपंच आता सुरुवात झाली. कसोटी क्रिकेटमध्ये 100 धावा पूर्ण झाल्यानंतर बॅट्समनला कुठल्याही विचरा, आपल्याच भारतातल्या विचरा, तो काय करतो, 100 मनातून विसरून जातो. हा हा नवी स्ट्राईक घेतो, मिडलवर घेतो, अंपायरला सांगून घेतो आणि परत नव्याने सुरुवात करतो. त्याच्या डोक्यात असतं 100च्या ऐवजी मी 200 का जाईन, 200च्या ऐवजी 300 कसं जाईन, असा विषय असतो. तसंच प्रपंचाचं आहे. हा बी क्रिकेट हा असा खेळ आहे, तसा प्रपंच हा सुद्धा असा खेळ आहे की पदोपदी इथं सावध राहावं लागतंय. ह्या घटनेमध्ये काय झालं, साधना संकपाळ शरद संकपाळ यांचा प्रपंच चालू असताना 8 वर्षाचा मुलगा असताना एक मुलगा तिसरीला, एक मुलगा पहिलीला. ती बाई जायची त्या पोरांना घेऊन सोडवायची शाळेत, घेऊन यायची ती साधनाबाई. त्याच गावातला एक अतिवासनांध आणि वयात आलेला तरुण होता. आता ही 28ची, तो खाली 18चा, 10 वर्षाचा डिफरन्स. पण म्हणतात ना लफड्या जापड्याला ना, आताचं कसं एक क्रेज आहे, अंटीची क्रेज, हा मोठं बेंबाट क्रेज, अशी क्रेज तरुणांच्या मनात आहे. काय त्यांना त्यातून मिळतं आपल्याला अजून काही शोध लागलेला नाही. तुम्हाला सांगू की त्यांनी बुवा ती चेकआउटला सुरुवात केली. चेकआउट म्हणजे तुम्हाला थोडी काटवून सांगतो, म्हणजे थोडं कसं की त्याला आता ती तारुण्य सुलभ अवस्था हा जो प्रकार असतो की बाबा पुरुषाच्या 17-18 म्हणजे तसं 14व्या वर्षी त्याची सुरुवात होती. त्याचा आवाज त्याला कंठ फुटतो, नको तिथं केस येत्यात, म्हणजे आलीच पाहिजे तसं काय नाही, ते एक नॅचरल आहे. तेव्हा बहुतेक मेंदूतसुद्धा बदल होत असतो. मेंदूत असा बदल होतो की त्याच्या आतमध्ये कामवासना जागृत होते, कारण ते हार्मोन्स असतात तशा प्रमाणात. ही निसर्ग असा आहे की ह्यासाठी प्रत्येक जीव जन्माला येतो आणि तो जीव आपल्यासारखा दुसरा जीव जन्माला घालतो. Same process, पशुपक्षी तेच करतात, प्राणी तेच करतात, माणूस हे प्राण्याचा जमाई. हा, यांनी किती पण ओढला, किती पण थारमध्ये फिरला काय, ऑडीमध्ये फिरला काय, आयुष्य 70च. तिथून पुढं झालं वाकडं, जर पॅरालिसिस होणार, अटॅक येणार नाही तर ते अपघाती जाणार, म्हणजे दुरीत नसेल तर. असा विषय माणसाचं बी काय लय प्राणीचे, पण हे ह्याच्यात अतिशय नाही, नको नको ते कुठं न करायत, माणूस एक नंबरला आहे. त्याच्यामुळंच जेवढं प्राणी दाडा दाडा मरत नाही. आता तुम्ही एखाद्या गाईचं कधी निहार बघा, रस्त्याच्या कडला कुठे गाय असन किंवा गोठ्यात असन, 5 मिनटं ध्यान ठेवून त्या गाईचं डोळं बघा. ते डोळं, त्या गाईचं डोळं तुम्हाला त्याच्यामध्ये अतिशय शांतपणा, अतिशय थंडपणा आणि असं लय असं पवित्र वाटणार तुम्हाला, ध्यानात ठेवा. का ती गाय तेवढी शांत रिलॅक्स, आपण म्हणतो ना आईला काय सुखी माणूस आहे.
ती जनावर हा सुखीच प्राणी आहे. तुम्हाला सांगतो याचं कारण महत्त्वाचं म्हणजे जनावर स्वप्न पाहत नाही. माणसाचं कसं आहे माहिती आहे का, त्याला स्टँडवर बघा, एसटीत बघा, इकडे तिकडे कुठं बघा, त्याच्या डोळ्यात अशी चलबिचल असते. जे काळजी असेल, फेस रिडिंग म्हणतात त्याला, काळजी असेल त्याच्या चेहऱ्यावर दिसणार, आनंदी असेल त्याच्या चेहरा दिसणार. एखाद्या बाईने डोळा मारला त्याच्यात तर अजून खुश होणार ती, ती नुसतं खालून वरून मारण्याचं उड्या मारणार ती. का मारण्याची वाटे ना त्याला गावली, आता काय करायचं. हे असं आहे माणसाचं, जसं त्याचं डोक्यात चालू. पण माणूस हात डोक्याने थंड शांत राहणार प्राणी नाहीत. ते कोणी राहिले? संत महात्मे राहिले. त्यांनी चार सांगून ठेवलं. आता हे समाज आहे ना, तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, अनेक स्वामी समर्थ असतील, हे गजानन महाराज, साईबाबा, यांनी जो उपदेश दिला, यांनी जे ज्ञान दिलं, त्यांनी लोक नाही सुधारले तर माझ्या सांगण्याने काय सुधारणार आहे. पण काम कसं कंटिन्यू चालू पाहिजे, हा थांबायचं नाही. 100त एक सुधारला ना, आईला आपलं ओकेच कार्यक्रम झाला, हा ओके रिपोर्ट. आता या घटनेवर मॅटर काय, हा जो मुलगा आहे त्याचं नाव आहे शरद, आणि तो ती साधना मुलं सोडायला आली की गपचीप बघायचं. आता ते कसं असतं, त्या तारुण्य सुलभ अवस्थेत शरद तिच्याकडे इतका आकर्षित झाला की म्हणला, जिंदगी में अगर कहीं जन्नत है तो बस यही है, यही है और यही है, यही है. नाही ती जाईन गडीभर लुगडं उचलायला, लाईफचा कार्यक्रम होईन त्याच्या अनुजालाच पुढं ध्यानात ठेवा, एवढं सोपं नाही ते. आपण काय करतोय काय नाही करतोय. आणि ही मुलं आईबाप म्हणजे त्यांना वाटतं आईला ही त्यांच्या गमती जमतीत आपण झालेलो आहे. यांना संस्कार नसतात, यांना ह्या पोरांना कुठं काय, फक्त विषय वाचण्याच्या आहारी जाऊन हा कार्यक्रम होतो. त्यांनी डोकं लावलं, फक्त बघायला बघायला सुरुवात केली, नंतर ओळख वाढवली. एक दिवस तर डायरेक्ट गाडी घेऊनच गडी तिथं. आता हा काय लेकरोडपती अशाच नाही, 8,000ची फोरेस, 3,000 खर्च रिपेअरिंगला केला, 11,000ची गाडी याच्याकडं. पण फोरेसचं कसं असतं, सीट लांब असतं. म्हणला चला वहिनी सोडावतो, ओळखलं नाही मी शरद, हे काय इथंच राहतो असतं तसं. हां, शरदला मोजून जमीन अर्धा एकर, 20 गुंठ्याचा मालक, त्याच्यात घर, 4-5 शेरडा, त्याची ती घास लावलेला होता. घास म्हणजे गवत असतं, हत्ती गवत होतं, मका होती. आता शेळ्यांना ती मकाची कणसं सगळं घातलं त्यांना जरा बरं राहतं, चिकारातली मका असल्यावर ती तेवढ्यातच आपला जमा. आणि त्यांनी काय डोकं लावलं, ह्या बाईशी ओळख वाढवण्यासाठी, ह्या साधनाशी, हिला पटवण्यासाठी. आणि शरद राव आहे ना त्या बाईचा नवरा, हा काय त्याचं दुर्लक्ष झालं होतं बायकोकडं. हा ती आपलं रानात कुठं काम करायचं, लोकांच्या रानात काम करायचं. ऊसासार काळीशी पीक असेल तर त्या माणसाला जास्त काम नसतं, 12 मोडलं तरी एकर विसतोय. पण ही किरकोळ जी पिकं आहेत ना, 3 महिन्यावाली 4 महिन्यावाली, यांचं लय अवघड आहे. यांना मनुष्यबळच लागतं आणि ती काय आजकाल मिळत नाही. त्याच्यामुळं सोन्यासारखी शेती बऱ्याच लोकांची पडून आहे अक्षरशः, मजूर अभावी काय करणार.
ती आदवायचं मारण्याचं इकडंच वर आड करून पडायचं त्याला असे की बाबा आपण विहिरीचा सांगडा काढून आपण आपलं भिजावतोय ना, गारचा सांगडा कोणी काय पोलीस पाटील येणार का हां गारचा काढायला? याची जबाबदारी आहे ना. प्रत्येक पुरुषाने आपली जबाबदारी ही केली पाहिजे. ह्यांनी लावला बा आकडा, तिथं आकडा लावला, पण ते आकडा काय एकाएकी बसण्यासारखा नव्हता. त्यांनी सुरुवातीला स्तुती करायला सुरुवात केली त्या मलीची आणि लय भारी डोकं लावलं. आता ही मला लय विशेष वाटली डोकं ऐकून त्याचं. ही जो मुलगा आहे शरद, या शरदनी नर्सरीमध्ये गेला, रोपं मिळतात बघा तिथं, ती दपाचं वांग्याची, मिरच्याची, डोबळी मिरची, गवार, तुमचं गोसावळी, ती भजी करतो आपण गोसावळीची, तसली आणलं, लावलं आपल्या रानात. रोज संध्याकाळी ताजा ताजा फ्रेश, आणि जायचा टायमिंग याचा 4चा का 4ला काय नवरा घरी येत नाही. ते डोकं लावून त्यांनी ती भाजीपाला घ्यायचा घरी, ते द्यायचाच, पण गपचिप आपला तिच्या घरी घेऊन जायचा आणि तिला म्हणायचा, साधना वहिनी तुमच्यासाठी भाजीपाला. आता हिला बरं वाटायचं, कसं आहे काही केलं तरी 20 रुपये पावशेर आहे, 30 रुपये पावशेर आहे, येते भाऊ आपला भाजीपाला ताजा ताजा. म्हणला तुम्हाला मी आणण्याचं कारण काढ काय आहे, तुम्ही मला लय आवडता का, म्हणजे कसा तुमचा स्वभाव बरं का, तुमच्या मनात काय येऊन देऊ नका म्हणला. पण कसं आहे अहो लय औषधं काय सांगायचे तुम्हाला. वांगी जर अशी टवटवी घेतली, ज्या वांग्याला बीळ पडलेले ते वांगं घ्यावा, ज्या अजिबात बीळ नाही काय नाही कीड नाही ते वांगं म्हणजे खतरनाक औषध आहेत. आणि त्यात त्या शरदच्या मनात तथ्य पण होतं. म्हणला ते बाजारातून अर्धा किलो वांगी घेतली, ती जर पाण्यात ठेवली जर वर असा रंगीत तरंग जर तवा असा आला ना तवंग असा इंद्रधनुसारख्या रंगाचा, म्हणायचं भयंकर अशा प्रकारचं औषध आहे. हे तर आपले माऊलींची आळंदी ज्ञानेश्वर माऊलींची त्या ठिकाणी कॅन्सर हॉस्पिटल आहे, अख्खी लाईन लागली सिटीतल्या लोकांची. कधी एखाद्या देवाला जाण्याऐवजी त्या हॉस्पिटलला भेट द्या तुम्ही, तुम्हाला जगायचं कसं कळन. लोक त्यांच्या डोक्यात त्यांचा व्यवहार आणि पैसा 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 असतो, कळत नाही. इतके कॅन्सर पेशंट वाढल्यात ही असल्या प्रकारचा भाजीपाला खाल्ल्यामुळं. हां, औषधं बी तसले अमेरिकन कंपन्या आहेत सगळ्या, ही सगळं ही. आणि मंत्री संत्री असलं खात नाहीत तुम्हाला सांगतो. हां, एक मंत्री आमच्या शेजारीच राहतो, त्या मंत्र्याचा तर असा विषय म्हणजे मंत्र्याचा मंत्री येतो असा विषय की तो तर त्याचं जे पीठ गव्हाचं असतं, खपली गहू असतो, ती बी त्याला औषध मारलेलं नाही, युरियासुद्धा टाकलेलं नाही, तसलं गहू त्याच्याकडं. आणि त्याच्यात पाणीसुद्धा मिक्स करत नाही, बिस्लरीसुद्धा नाही, नारळाचं पाणी त्याच्यात टाकीतून त्याच्यात ती कणिक मळून त्याच्या 2 चपात्या खाते. इतकी लोकं जपतात मंत्री बरं का, कारण त्यांना 100 एक वर्ष जगायचं असतं. आणि आत्ता समजा 5,000 कोटी आहेत, 50,000 कोटीचं साम्राज्य उभं करायचं असतं. तसं तुम्ही आम्ही मेला काय जागला काय, 5-50 पाहुणे त्या दिला ढकलून तिकडं कवटी फुटली की निघाले घरी. लय अवघड लोकांचं. आपलं तर काय किडामुंगीतच जमाई सर्वसामान्य माणूस. यांनी तो भाजीपाला सुरुवात करता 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 ह्याचं जुगाड तिथं जुळलं. तुम्ही मला लय आवडता, तुम्ही मला मला हे इतकं मोठं तुम्हाला सौंदर्य दिलं आहे, पण काही म्हणा शरदरावचं तुमच्याकडे लक्ष नाही असं नाही. तुम्हाला सांगतो बहिणी, अशी बायको जर मला असते ना की मी तळ हातातल्या बोटाप्रमाणे सांभाळली असती. हां असं आहे. तुम्हाला राव लक्ष देत नाही असं नाही. मग आता तिने याला आता हा परपुरुष आहे, हिने सरळ तपलाच नवरा नीट करायचा दिला सोडून, तपलाच नवरा सर्व्हिसिंग करायचा, त्याला खासकवायचा, कोपऱ्यात घालायचा, त्या कपडे काढून घ्यायचे म्हणायचं कारण बायको आहे करायला पाहिजे तिने. ही थोडी शांत होती. ही त्या नवरा राहिला बाजूला तिकडे, त्याला काय तपास नाही, ती भारी देऊ देऊ खोऱ्याने मेलं तिकडं पाचर हाणू हाणू. आणि इकडं ह्याला दिलं ना सपोर्ट घेणे. सपोर्ट म्हणजे कसा, माझी फक्त तुम्हाला काळजी आहे, त्याला अजिबात नाही असं म्हणलं याच्यात वागायलाच आलं. हां मग हाताला हात, स्पर्शाला स्पर्श. आणि एक दिवस चुकून त्यांनी तिच्या मानाचा किस घेतला, सगळा वाटोळा झालं फार तुम्हाला सांगतो. ती फक्त हसली, हसली की फसली. रागारंग कार्यक्रम चालू झाला दोघाचा, तो नवरा नसताना. आता हा जो तालुका आहे मलकापूर लय ऐतिहासिक तालुका आहे आणि त्या ठिकाणी आपण सप्ताह जो म्हणतो त्याचं प्रमाण लय. सप्ताह म्हणजे कसा, सप्ताह तसला पियायचा बी सप्ताह नाही, तुमच्या डोक्यात काही येतं मला लय त्रास होतो. तुम्हाला सांगतो सप्ताह म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह. हां म्हणजे कमीत कमी पांडुरंगाचं नाव तिथं हे करतात आणि येणारे भाविक अन्नदान करणारे हेच खरा देवी. पाकिट घेऊन कीर्तन करणाऱ्या देव नाही तुम्हाला सांगतो. पखवादी असेल तुमचा टाळकरी असेल, 300चं भरलं आहे का 200चं असेल तर आपल्याला नको, आपल्याला जमत नाही तसलं, यांना बोलूच नका तुम्हाला सांगतो. गरिबाच्या चार पातळ उतरत जिथं अन्नदान करतात ना त्यांच्यात रूप पांडुरंग बघा. हा पण ही पैशावरची गमत नको. तुकाराम महाराज म्हणतात जे देती घेती ते नरकाशी जाती, जाणारच इथे गॅरंटी. हा पण आता कसं आहे, आलिया बोगाशी असावे सादर असं म्हणून आपल्याला चालावं लागतंय. यांचा रंगारंग कार्यक्रम ह्या दोघाचा, शरदचा आणि ह्या साधनाचा चालू झाला. ही काय आता तुम्हाला माहिती आहे, लफडं जफडं जास्त काय टिकत नाही अजिबात, यांना कळत नाही काय होईन सांगता येत नाही. यांना पांडुरंगाने बुद्धी दिली, नियतीने त्याची दखल घेतली, काहीतरी जाण्याची वेळ आली, काहीतरी होण्याची वेळ आली. यांच्या बाबतीत निमित्त काय घडलं बघू आपण. 6.5-7 महिने साधारण हा प्रकार चालला होता. हा जो मुलगा आहे शरद, या शरदनी आर्थिक परिस्थिती अत्यंत डाऊन होती पहिली गोष्ट. का आता 20 गुंठ्यात काय पिकणार आहे त्याच्यात, घर काय पिकणार आहे त्याच्यात. हा माणूस काय एक 5-50 लाख रुपये लाख 2 लाख रुपये पाळून नव्हता, काय नव्हता का, अंगावरचं 4 कपडे, 2 कपड्याचं जोड, पण पोरगा 18चाच. आणि हे 18च्या पोरगाचं टायमिंग मग त्याच्या नवऱ्याचे दुप्पट, ते काय तुम्हाला सांगायची गरज नाही. त्या टायमिंगला बाई बाळली, तिला म्हणला आती क्या खंडाला आती असं असतं तुम्हाला नाही माहिती. यांना लाईफमध्ये काय नका होऊ द्या, पण एक कुठलाही मोठा निर्णय घेताना चारही बाजूने विचार करून निर्णय घ्या. हा माझा एक सबस्क्रायबर आहेत, डेली बघतात, डॉक्टर मॅडम आहेत, त्यांच्या मुलीने इतकी लाडाची मुलगी बिहाऱ्यासंग लग्न केलं. काय आता करावं आता, म्हटलं केलं तर केलं, करून द्या मी म्हणतो. 2-4 महिन्यात बिहाऱ्यानी ती बिहारी जातीव गेलं तर आपल्या, त्यांनी अशी रपकावली धरून तुम्हाला सांगतो हाणली की हिने लगेच त्याला हुसकून दिला. आणि पोरांच्या बाजून काय ते आता आईवडिलांच्याकडे राहते. वाईट वाटतं अशा मुलीचं. जे तिने जर निर्णय योग्य डोकं ठेवून घेतला ना, केलाच नसता. बिहारी पोलिसांनी असं रॅम्प टावल्यावर पळालं ते बिहारला तिकडं, असं आहे. पण अजून काय दिवस नाही, काय नाही, काय नाही, अशी परिस्थिती. तसं या घटनेमध्ये तो तिला म्हणला अतिक्या खंडाला, खंडाला म्हणजे कुठे आहे, मुंबईच्या अलीकडे. यांनी असा निर्णय घेतला, आपण जीवाची मुंबई करायला जाऊ, आयुष्यभर पळून जाऊ, हे सगळं सोडून दे. 8 वर्षाचा मुलगा, 6 वर्षाचा मुलगा आणि कष्ट करून पैसा पैसा करणारा पती कमी टायमिंगचा, ह्या तिन्ही गोष्टीचा त्या साधनांनी त्याग केला. साधना संकपाळ ह्या शरदबरोबर पळून गेली. आता ही 8 सप्टेंबर 2024 ही तारीख पळून दिली. याचं कारण म्हणजे त्या नवऱ्यानी मिसिंग केली दाखल पोलीस स्टेशनला, मलकापूर पोलीस स्टेशनला, की ही 8 सप्टेंबर 2024 या रोजी पळून गेली. या तिथून पळून ह्यांनी लय तपास केला इकडे, काय कुठे मिळाला, फोन बिन काय घरी ठेवून आले ते ये मुंबईत. आता मुंबईत ते ज्या ठिकाणी राहिले त्या ठिकाणी मुंबईतला भांडूप नावाचा रामनगर एरिया आहे भांडूपचा, त्या ठिकाणी ते राहिले, चाळी घेऊन राहिले. आता कुणी पळून जाताना बायाकडं 5-50 हजाराचं दागिना असतात, तुम्हाला सांगतो 10-20 हजार रुपये याच्याकडे कॅश असती. या मुंबईने यांना काय सामान घेतलं नाही, UP Bihar यांना सामान घेतलं किंवा हे थोडं कुठे महाराष्ट्रीयन माणूस असून कमी पडला म्हणा, याला कुठली नोकरी लागली नाही, याला कुठली नोकरी टिकवता आली नाही. त्या ठिकाणी ते 20 ऑक्टोंबरपर्यंत राहिले आणि घर सोडलं 8 सप्टेंबरला आणि 20 ऑक्टोंबर महिना सव्वा नऊ झाला असेल. काय यांनी डोकं लावलं, काय केलं पैशाचं, काही तपास नाही. पण 21 ऑक्टोंबर या रोजी सकाळी रात्या बाड्याच्या खोलीमध्ये दोघांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. ते बॉड्या सापडल्या त्यांच्या सकाळच्या पारी सापडल्यात 21 ऑक्टोबर 2024 या रोजी. पोलिसांनी पंचनामा केला, महिलेची याची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला. आता कोणाची अज्ञात मृतदेह असेल तर ओळख लगेच पटवता येते. कसं तुमचं आधार कार्ड काढलं त्यावेळेस काय केलं ध्यानात ठेवा, तुमचा थम्स म्हणजे अंगठा, तुमचे डोळ्याचे स्किन, तुम्ही सगळ्या प्रकारे तुमचे म्हणजे पंजे बिंजे असं सगळं घेतलेलं आहे, फोटो घेतलेला आहे, तुम्ही त्याच्यावर रेकॉर्ड आधार कार्डला ते संगणकात सरकारकडं आहे धरून चाला. त्याच्या आधारे ती ओळख पटली, ही रिपोर्ट केला. मग ह्यांनी जुनी रिपोर्टची कॉपी ही सगळे नवरा बिवरा तिथं तातडीने पोचले. तिचा साधनाचा भाऊ पोचला, बाप पोचला.
सदर बॉड्या ताब्यात घेतल्या, त्यांचा विधी झाला, सगळं झालं. त्यांनी कशाला कंटाळून आत्महत्या केली हे नाही सांगता यायचं, तुम्हाला सांगतो. पण आकस्मिक मृत्यूची नोंद, आत्महत्येचं हे लागलं. त्यांना कोणी मारलं नसेल, काय नाही, ते फक्त त्यांचा जो तात्पुरता जो माज खाज म्हणतात ती उतारली आणि यांनी जीवन संपवलं स्वतःचं. पण त्या बाईनी असं वाटलं असेल त्या साधनाला की बाबा एवढं सोडून आपण लोक ह्या लोकांच्या नजरेला नजर कशी देऊ. लाज हा प्रकार असतो ना, किती केलं तरी. सोन्यासारखी पोरं, 8 वर्षाचा एक, 6 वर्षाचा एक, नवरा, एवढं सोडून. आणि ह्या गोष्टी माणूस आधी विचार करतो का पळून जाताना, त्याला तवा फक्त टायमिंग दिसतं. तवा या घटनेतून एवढा बोध कमीत कमी घ्या की काही होऊ द्या, पण रातगर महिलांनी अजिबात सोडून जाऊ नये. हा समजा तिला प्रामाणिकपणे त्याच्याबरोबर मरणाला सामोरं गेला, पण काय आयुष्य राहिलं का त्याचं? ज्या पोराला लहानाचा मोठा केला त्या शरदला, त्याच्या आईवडिलांची अपेक्षा होती ना की यांनी कुठंतरी आई पाडावा, ती स्वरा काम करावा आणि आम्हाला दोन गोष्टी खायला घालावात. काय त्यांनी 18 वर्ष ही केडा सांभाळून काय उपयोग झाला मला सांगा त्या आईबापाचा? हां, ते नसतं झालं तर परवडलं असतं, अशी म्हणायची पाळी आली. तेवढा बोध तुम्ही घेतला ना तरी दुधात साखर पडली. रामकृष्ण हरी माऊली.